नमस्कार भाविकांनो, स्वागत आहे आपलं आमच्या संत सेवेला समर्पित चॅनलवर तुका झालासे कळस, जिथे फक्त शब्द नाही तर अनुभूती आहे संतांची. आज आपण अभंग अनुभवणार आहोत. जोडोनियां धन उत्तम वेव्हारें, उदास विचारे वेचकरी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगीन जीव खाणे. परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया, शांतिरूपी नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. जो पैशाला देव मानतो तो माणूस नाही, तो एक यंत्र आहे. तुकाराम महाराज म्हणतात, धन हे साधन आहे, साध्य नाही. आज आपण एका अशा जगात जगतोय जिथं माणूस फक्त स्वतःपुरतं जगायला लागलाय. पैसा, प्रसिद्धी, सुख हेच सगळं काही वाटायला लागलंय. पण या सगळ्यांच्या पलीकडं काही अमूल्य आहे, उत्तम वागणूक. तुकाराम महाराज म्हणतात, जोडून ठेवलेलं धन म्हणजे एक उत्तम वागणूक, म्हणजेच प्रेम, सहकार्य, नम्रता, इतरांशी चांगलं वागणं हेच खरं संपत्तीचं रूप आहे. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, धन मिळवा पण चांगल्या मार्गाने, कुणाला लुबाडून नव्हे, कुणाच्या भावनांवर खेळून नव्हे. धन मिळवताना जर माणूस पण हरवलं तर तो पैसा कुठं उपयोगाचा नाही. जो पैशांना देव मानतो तो माणूस नाही, तो एक यंत्र आहे. तुकाराम महाराज म्हणतात, धन हे साधन आहे, साध्य नाही. आज जर एखाद्या घरात पैसा असेल पण तिथं प्रेम नसेल, आदर नसेल, तर त्या घरातलं सुखही हरवलेलं असतं. धन हेच खरे इतरांचे दुःख कमी करते. उदाहरणच घ्या, एक तरुण आहे, चांगली नोकरी करत आहे, आई वडिलांसाठी सगळे घेऊन देतो, पण त्याच्या बोलण्यात जिव्हारी लागणारा टोमणा आहे, उद्धटपणा असतो. तर तो खरंच धनवान आहे का? पैशात समाधान नाही, पण समाधानात पैसा नक्की सापडतो. माऊली, माणूस मोठा त्याच्या खात्यातल्या रकमेने नाही, तर त्याच्या वागणुकीच्या पातळीनं मोजला जातो. उदास विचारे वेचकरी म्हणजेच या धनाबद्दल तटस्थ राहा, मोह धरू नका. पैसा जिथं खरंच गरज आहे तिथंच खर्च करा. मिळवलेलं धन जर कुणाच्या डोळ्यात आनंदाचं पाणी आणू शकलं तरच त्याचा अर्थ आहे. महाराज पुढे सांगतात, उत्तमची गती तो एक पावेन, उत्तम भोगेल जीवखानी. म्हणजे ज्याचं वर्तन उत्तम आहे त्याचीच गती म्हणजे अंतिम अवस्था चांगली असते आणि तोच जीव आयुष्यातलं खरं सुख अनुभवतो. आज आपण पाहतो कोणी बोलायला गोड असतं पण पाठीमागे टोचणारं वागणं करतं, परंतु हे खरं असतं. त्याचं वागणं जरी कठोर असलं तरी त्यामागे प्रामाणिकपणा असतो आणि आयुष्याच्या शेवटी त्या प्रामाणिक माणसालाच शांततेचा आणि समाधानाचा मार्ग लाभ होतो. मोक्ष कोणाला मिळतो माहिती आहे का? ज्यांचं आयुष्य दुसऱ्यांना दिलं जातं त्यांचं नाव स्वर्गात लिहिलं जातं. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगेल जीवखानी. श्री संत तुकाराम महाराज सांगतात, चांगली गती म्हणजेच आयुष्यानंतरचा उद्धार तोच पावतो ज्यांचं वर्तन उत्तम असतं. आज समाजात आपल्याला यश, प्रसिद्धी, पैसा सगळं झटकन हवं असतं, पण आयुष्याच्या शेवटी लोक कशाला आठवतात हो? लोक तुमचं नाव विसरतात, पण तुमचं वागणं त्यांच्या आठवणीत जिवंत राहतं. उदाहरण बघा, दोन व्यक्ती एकाच पदावर काम करतात. एक गोड बोलतो पण मदत करत नाही, दुसरा रुक्ष वाटतो पण मनाने सच्चा, वेळ आल्यावर मदतीला धावून येतो. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, यांचा विचार असा सांगतो, चांगली गती म्हणजेच फक्त स्वर्ग नव्हे, तर इथेच लोकांच्या हृदयात जागा मिळणं. प्रत्येक भेट ही परीक्षा असते की आपल्यामुळं कुणाचं हसू आलं की दुःख वाढलं. परउपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. इथं श्री संत तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, परोपकार हा खरा धर्म आणि परनिंदा हाच अधर्म. आज लोकांच्या दुसऱ्यांचं चांगलं बघवत नाही आणि यावरून लगेच टोमणे, चर्चा, पोस्ट, स्टेटस सुरू होतात. मग कोणाचं आयुष्य बिघडतं, कोणाचं मन तुटतं, यांचं भान राहत नाही. परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. हा भाग तर थेट आपल्या रोजच्या जगण्यातला आरसा आहे. परनिंदा म्हणजे दुसऱ्याची निंदा, टोमणे, चहा समोर आणि सगळ्यांच्या मागे चर्चा, हे सगळं इतकं सामान्य झालंय की लोक ते नॉर्मल मानतात. पण संत तुकाराम महाराज सांगतात, निंदा करणाऱ्याला आत्मिक प्रगती मिळत नाही. थोडं थांबून विचार करा, कोणी तुमच्याबद्दल असं वाईट बोललं तर किती दुखतं ना.
तुम्ही कुणाबद्दल काही बोलण्याआधी त्याच्या जागी स्वतःला बसवा, तुमचे शब्द थांबतील. उदाहरणच घ्या, एक महिला जरा वेगळे कपडे घालते, आपल्याला न पटेल तरी आपण लगेच तिची निंदा करतो. पण कधी तिच्या परिस्थितीचा विचार केला का? श्रीकृष्ण म्हणतात, जो दोष बघतो ना तो दोष आपल्या आतच असतो. आणि मग येतो एक अत्यंत महत्त्वाचा संदेश, परस्त्रिया सदा बहिणी माया. म्हणजेच दुसऱ्यांच्या स्त्रीकडे पाहताना बहिणीसारखा मायेचा दृष्टिकोन ठेवा. आजच्या समाजात हा संदेश फार जास्त गरजेचा आहे. व्हिडिओज सोशल मीडियावर काय काय पसरतंय. नजरेतच पवित्रता नसेल तर मन पवित्र कसं राहील? दुसऱ्याच्या आई बहिणींकडे जसं पाहावं वाटतं तसंच इतरांच्या स्त्रीकडे पहा. हीच खरी माणुसकी. अंतर्मुख करणारा पॉइंट, दुसऱ्याचं भलं करणं, निंदा टाळणं आणि स्त्रियांचं रक्षण करणं हे मोक्ष मार्गावरच्या पायऱ्या आहेत, उपदेश नव्हे. श्रीकृष्ण म्हणतात, जो इतरांचं भलं करतो मी त्यांचं स्वतःच भलं करतो. म्हणून महाराज सांगतात, दुसऱ्यांच्या स्त्रीकडे नेहमी बहिणीसारखी नजर ठेवा. ही संस्कृती आहे आपली. हेच आपलं संस्कारक्षम समाजाचं बळ आहे. पुढचं चरण आहे, भूतदया गाई पशुचे पालन, तान्हेल्या जीवन वना माझी. आज आपण प्रगतीच्या नावाखाली निसर्ग, प्राणी, झाडं यांचं जीवन हिरावून घेतोय. गाई, पाळीव प्राणी हे फक्त उपयोगी म्हणून नव्हे, तर ती आपली जबाबदारी म्हणून जपले पाहिजे. एक माणूस जंगलात एक तान्हं वाघाचं पिल्लू पाहतो आणि त्याला दया येते. तो त्याला वाचवतो, पोसतो, मोठं करतो. किती लोक आज ही भूतदया दाखवतात. अगदी आपल्याच भागात कुणी भुकेला कुत्रा दिसला तर त्याला दोन पोळी टाकायची इच्छाही होते का? हीच खरी भूतदया आहे. प्राणीमात्रांवर प्रेम करणं, त्यांचं रक्षण करणं. एकदा श्री संत एकनाथ महाराज काशीवरून कावड घेऊन रामेश्वरला जात होते आणि रस्त्यावर त्यांना भर उन्हात पाण्यासाठी तडफडणारं गाढव दिसलं. त्यांनी ती कावड महादेवाला समर्पित करण्याऐवजी त्या गाढवाच्या पाणीत ओतलं, गाढवाच्या तोंडात पाणी ओतलं.
हीच खरी संतांची भूतदया आहे. श्री संत तुकाराम महाराज आपल्याला आठवण करून देतात, फक्त मानव प्रेम पुरेसं नाही, प्रत्येक जीव मात्रावर प्रेम, दया आणि रक्षण हीच भक्ती आहे. आज आपण झाडं तोडतो, पाण्यासाठी पशु तहानेनं मरतात, रस्त्याच्या कडेला एखादं वासरू रडत असतं आणि आपण फक्त मोबाईल स्क्रोल करत पुढे जातो. पण भक्ती ही भावना आहे जी मनामनात फुलवायला हवी. शांतिरूपी नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे. म्हणजेच जो शांत आहे, दुसऱ्याचं वाईट करत नाही, तोच खरं पाहिलं तर मोठा आहे. आज कोणाची शांती म्हणजे फक्त बोलणं वाटतं, पण खरी शांतता म्हणजे त्यांच्या मनात कोणाबद्दलही द्वेष नाही, अपेक्षा नाही. मौनात ताकद तेव्हाच असते जेव्हा मनात शांती असते. एक क्षणाचा दयाभाव कोणाचं सौंदर्य जीवन बदलू शकतो. भूतदया हीच खरी गोकुळ आहे आणि ती मनात असली तर श्रीकृष्ण वसतो. तानेल्या जीवन वनामाजी म्हणजे जंगलात, झाडांमध्ये, तान्या जीवांमध्ये त्या ताज्या निष्पाप जीवनाला वाचवणं हेच खरं वैराग्य, प्रेम. हे शब्दात नसावं, कृतीत असावं. एकदा एका गुराख्याला एक वासरू सापडतं. त्यानं ते घरी आणलं, पोसलं आणि वाचवलं. त्या एका कृतीने त्याच्या जीवनात श्रीकृष्ण प्रगट झाल्यासारखा अनुभव झाला. शांतिरूपी नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे. जो माणूस शांत राहतो, दुसऱ्याचं वाईट करत नाही आणि वडिलांचं म्हणजे वडीलधाऱ्यांचं मान सन्मान करतो, तोच समाजात खरा मोठा आहे. आज अनेक तरुण आपलं स्वातंत्र्य म्हणजे उर्मटपणा, झगमगीत बोलणं आणि जुन्या लोकांना दुर्लक्षित करणं असं समाजात असं समजतात. पण हे क्षणिक असतं. शांत राहणं, न बोलताही सर्वांशी नीट वागणं हेच खरं सामर्थ्य आहे. एक वेळेस वृद्ध वडील रडत म्हणाले, माझ्या लेकराने मला कुठेही ठेव, पण माझ्याशी बोल जरा. ही आपली परिस्थिती झाली आहे. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, जो माता पिता की सेवा करता है वो मुझ तक सीधा पोहोचता है. म्हणून महाराज सांगतात, वडीलधाऱ्यांचा सन्मान हीच खरी उंची आहे. आणि महाराज पुढे सांगतात, वडिलांचं मोठ्यांचं महत्त्व वाढवा. आजच्या काळात वृद्ध आई वडील घरी असतात, पण मोबाईल, TV, Instagram यासारख्या त्यांचं अस्तित्व हरवलं. एक वडील रडत म्हणाले, माझा मुलगा मला सर्व काही देतो, पण बोलत नाही. मुलानं दिलेली वस्तू आई वडिलांना आठवत नाही, पण बोललेला प्रेमाचा शब्द शेवटपर्यंत आठवतात.
आणि आता शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बड वैराग्याचे. आणि अखेरीस तुकाराम महाराज सांगतात, या सगळ्या सद्वर्तनाचं फल काय, तर हीच खरी आश्रमाची पूर्णता आणि वैराग्याचं फळ. आपण जेव्हा नीट वागतो, दुसऱ्यांचं भलं करतो, निंदा टाळतो, भूतदया करतो, शांत राहतो, तेव्हा आपल्यात एक वेगळंच समाधान निर्माण होतं. म्हणजेच परमपद, जो परमात्म्याशी जोडतो. श्री संत तुकाराम महाराज शेवटी सांगतात, ही सर्व वागणूक, भाव, कृती हाच खरा आश्रम म्हणजे साधनेचा आणि जीवनाचं फल आहे. परमपद म्हणजे ईश्वर प्राप्ती. ते सहज मिळत नाही. जे मिळतं तेव्हा आपण वागणं परमात्म्याशी मिळतं. श्रीकृष्ण म्हणतात, जो त्याग करतो, सेवा करतो, तोच माझ्या हृदयात प्रवेश करतो. प्रार्थना ही केवळ ओठांवर नसावी, ती आपल्या कृतीतून, आपल्या जीवनातून उमटायला हवी. आजही हा अभंग आपल्या आयुष्यात लागू पडतो. जर आपण रोजच्या आयुष्यात थोडं शांत राहिलो, थोडं चांगलं वागलो, थोडं प्रेम वाटलं, थोडी निंदा टाळली, तरच आपण जीवन हे संपन्न आणि शुद्ध होईल. तुकाराम महाराजांचं एकच सांगणं, धन गोळा करा पण माणुसकीच्या रूपात, शब्द बोला पण असे जी मनाला शांती देतात, जगा पण इतरांसोबत, इतरांसाठी. हेच जीवनाचं सार, हेच वैराग्याचं खऱ्या अर्थाने फल आहे. भाविकांनो, आजचा अभंग संपूर्ण झाला, पण त्यातून घेतलेलं चिंतन हे फक्त सुरुवात आहे. जर तुमच्या मनाला हा अभंग स्पर्शून गेला असेल, जर एक ओढ जरी अंतर्मुख करून गेली असेल, तर कमेंटमध्ये लिहा Ram Krishna Hari. आणि हेच अभंग जर रोज ऐकायचं वाटत असेल तर तुका झालासे कळस या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम, तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं वारकरी संप्रदायातलं बळ आहे. शेवटी शेअर करा हा व्हिडिओ त्या प्रत्येकाला ज्याच्या जीवनात श्री संत तुकाराम महाराजांची ओढ कधी न वाचली आहे. Ram Krishna Hari, Ram Krishna Hari, Ram Krishna Hari. जय जय Ram Krishna Hari.